येतोय अथर्व जोशी.
मला समजायला पाहिजे. अरे हो, त्याला नाही समजलं.
आणि एक सुंदर चेंडू, इनस्विंग होणारा चेंडू. वैभव सकपाळ या ठिकाणी आउट झालेले आहेत.
खरं म्हटलं तर इथे आपल्याला दशरथ दाभोळकर आणि या चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचं मनापासून अभिनंदन करावं असं वाटते की गेल्या वर्षी अंडर फोर्टीनच्या स्पर्धा सीझनच्या घेतल्या आणि यावर्षी ओपनमध्ये आपण गेलेलो. या सगळ्यांची मेहनत गेले महिना दोन महिने अतिशय मेहनत घेऊन आज हे इथपर्यंत आपण आलेलो आहोत. मी या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जसं सांगितलं की पुढच्या वेळी इथं टर्फ विकेट होईल त्या पद्धतीने दोन ते तीन विकेट उत्तम पद्धतीच्या होतील. माझ्या माहितीने टेंडर पण निघालं आहे आणि समोर असलेलं पॅव्हेलियन देखील उत्तम पद्धतीने होईल. या जिल्ह्याच्या पालकमंत्री उदयजी सामंत यांनी देखील आपल्याला शब्द दिला आहे की ही साईडला सगळं व्यवस्थित pavilion, dressing room, toilet blocks आणि या सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्याचा शब्द आहे आणि निश्चितपणे ते पूर्ण करतील. हा ग्र हे ग्राउंड म्हणजे पवन तलाव, हे ग्राउंड म्हणजे चिपळूणच्या वैभवातला एक दागिना आहे. तो जपण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी ते चांगल्या पद्धतीने इथून पुढच्या काळात करूया. कैलासवासी बापूसाहेबांची आठवण आपण नेहमीच काढतो, कारण त्यांच्या माध्यमातून या क्रिकेट स्पर्धा असतील, मला वाटतं व्हॉलीबॉलच्या देखील राज्यस्तरीय देश पातळीवरच्या स्पर्धा असतील. तेव्हा आम्ही लहान असायचो, ट्रकच्या हौद्यात बसून त्या बघायला यायचो, त्यावेळी चालू केलेल्या होत्या. आणि मग या मधल्या काळात कुठेतरी खंड पडलेला होता, तो पुन्हा एकदा दशरथ आणि त्याच्या सर्व टीमनी चालू केलं. हे आता इथून पुढे अखंड चालू राहील याची निश्चित जबाबदारी इथं बसलेले आम्ही सगळे प्रमुख आहोत त्यांच्यावर असेल आणि त्यां ते सर्व तुमच्या पाठीशी असतील. आपल्याही गावातून एखादा खेळाडू पुढं कसा जाईल या दृष्टीचे प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून करूया. भाईंनी सांगितलं जसं एकनाथ सोलकर आहे, जुल्फिकार परकार असतील, गुलामभाई असतील, रॉबिन मॉरिस असतील, त्याचबरोबर चंद्रकांत पंडित असतील, यासारखे अनेक खेळाडू इथून खेळून मग देश पातळीवर खेळलेले आहे. आजही इथे इथून पुढच्या काळात आपल्यातलेच खेळाडू पुढं जाण्याचा निश्चित प्रयत्न करतील, त्यांना सपोर्टिंग भूमिका आपण घेऊ. मी कारण दोन मिनिटात नऊला पहिला बॉल टाकायचा आहे, जास्त वेळ घेत नाही. आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.